मी कृपा करतो म्हणून तुम्ही चुका करत राहणार का? हा? अरे बाळा, खुद खुशी में नहीं, खुद की खुशी में आई बापाचं सुख दडलंय. आयुष्य संपवणं हा मार्ग नाही. हं? स्वतःच मोल ओळख. अगं, जगणं इतकं स्वस्त करून कसं चालेल? हं? तुला श्वास घेता यावा म्हणून तुझी आई 9 महिने झगडली, मृत्यूशी लढली आणि तुझं हे कृत्य म्हणजे तिचा अपमानच ना.